त्यांनी भ्रष्ट कारभार करण्यास भाग पाडतात मला, मग आठवड्याला 5,000 7,000 काढून द्या म्हणून.
मॅडमला पाठीशी घालणारे आमच्या गावातील काही पुढारी आहेत.
त्यांचं आंदोलन फक्त एवढ्यासाठीच आहे, त्यांची आर्थिक बाजू कमकुवत आहे. नाही, मला प्रत्येक आठवडे आठवडी बाजार मंगळवारी असतो आपल्या समुद्रवाणीचा, आणि प्रत्येक आठवडे आपल्याला जे काही कामासाठी मजुरं लावलेले असते त्या मजुरांचं पेमेंट काढावं लागतं. त्या पेमेंटमध्ये ह्याने प्रत्येक आठवड्याला मला 5,000 रुपये, 7,000 रुपये, 4,000 रुपये काढून द्या म्हणतात. मग मी कुठले काढून देणार ह्यांना प्रत्येक वेळेस पैसे?
चे सरपंच असताना मॅडमनी माझ्या परवानगीशिवाय मासिक सभा घेतली. मॅडम मला बस म्हणजे ग्रामपंचायतमध्ये बसता उठता म्हणजे टॉर्चर करतात, बोलताना बोलताना वगैरे व्यवस्थित बोलत नाहीत त्या माझ्याशी.
कसं काय म्हणतात तुम्हाला?
एखादं जर काम असेल काही त्यांना मी जर विचारलं तर त्या मला म्हणतात की तुला काय सांगायचं आहे, तुला सांगायची काय गरज आहे तुझी.
तुम्हाला अरे तुला बोलतात?
हो, मॅडम अरोतर बोलतात आणि तसं माझ्याकडे एक पुरावा पण आहे त्यांच्याबद्दल.
त्यांना अरे अरे तुझी भाषा बोलतात. अरे
आरेतुरेची भाषा तर बोललेलीच नाही. हा, अजिबात नाही आरेतुरेची भाषा बोलली. उलट त्यांनीच मला हात बडवू बडवू टेबलवर हात बडवू बडवू बोलल्यात त्यांनी मला. शिवाय सराफ मला त्यांनी दिलाय हात बडवू बडवू टेबलवर.
कोणी दिलंय?
सरपंच मीरा हनुमंत यांनी.
आणि माझ्या परिवाराला, कुटुंबाला, सगळ्यांना असं जीवे मारण्याची धमक्या सुद्धा आलेल्या आहेत साहेबा.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या जे घडतंय ते दाखवतोय. मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू सतत दाखवत असतो, दूध का दूध पाणी का पाणी. आज पण एक असाच विषय आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं समुद्रवाणीच्या सरपंच आहेत, त्यांनी एक इथं धरणे आंदोलन, महाधरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. इथं पाठीमागे इकडे बॅनर लावलेला आहे त्यांनी. आता इथं आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यासमोर एक दिवसीय महाधरणे आंदोलन आहे. आता त्यांच्या मागण्या काय काय आहेत खाली लिहिलेत त्यांनी. ग्रामपंचायत समुद्रवाणी येथे सरपंच यांच्या परवानगीशिवाय बेकायदेशीर मासिक सभा दिनांक 6/8/2024 रोजी घेऊन बनावट प्रोसिडिंग करून घेण्यात आलेले बेकायदेशीर ठराव रद्द करण्याबाबत. त्याच्यासह खाली दुसरी आहे श्रीमती AS Shinde ग्रामसेविका ग्रामपंचायत समुद्रवाणी यांच्या विरोधात अट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून पदावरून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. तिसरा मुद्दा आहे त्यांचा खालचा, श्रीमती AS Shinde ग्रामसेविका यांना पाठीशी घालणाऱ्या गावपुढारीची चौकशी करण्याबाबत. आणि चौथा मुद्दा आहे संतोष हनुमंते यांच्या मालमत्ता क्रमांक 345ची त्यांची परवानगी न घेता करण्यात आलेली बेकायदेशीर मोजणी रद्द करण्याबाबत. आता यांची मोजणी केली वाटते, ती कायदेशीर नाही असं यांचं म्हणणं आहे. पुन्हा खाली आंदोलन करते सौ मीरा संतोष हनुमंते लोकनियुक्त सरपंच समुद्रवाणी. इकडे फोटो पण लावलेला आहे सरपंच बाईचा. हे संस्थापक अध्यक्षांचा फोटो आहे, तो नागिनी सोमनाथ भाऊ कांबळेचा आहे आणि लोकनियुक्त सरपंच असं लिहिलं खाली. याच सरपंच आहेत, समुद्रवाणीच्या सरपंच बाई आहेत. आता इथं धरणे आंदोलन सुरू केलं आहे, पण यांचं नेमक्या काय मागण्या आहेत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मात्र थांबा, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 60 लाख व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय.
पण आज मी तुम्हाला प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे, दूध का दूध पाणी का पाणी. आता सरपंच इथं आधरणे आंदोलन सुरू आहे सरपंच बाईचं, त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया. आणि त्याच्यानंतर त्याच गावच्या ज्यांच्या विरोधात शिंदे मॅडम आहेत, ग्रामसेवक आहेत समुद्रवाणीच्या, त्यांच्या विरोधात त्यांचं आंदोलन आहे, मात्र त्यांची पण बाजू जाणून घेणं महत्त्वाचं असतंय. मी तुम्हाला त्यांची पण बाजू जाणून घेऊन दाखवणार आहे, त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आपण आता थेट इथं सरपंचबाई बसलेले आहेत उपोषणाला, हे आंदोलनाला, आणि नेमकं त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेणार आहेत. काय कागद वगैरे भरपूर ठेवले त्यांनी पुढं. काय नाव आहे तुमचं?
मीरा संतोष राम हनुमंते,
बरं, हां बोला. गाव?
समुद्रवाणी.
बरं, काय बरं आता तुम्ही इथं आंदोलन करताय, काय मागण्या आहेत, प्रमुख मागण्या काय आहेत नेमक्या?
आमच्या उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत.
बोला, काय मागण्या आहेत तुमच्या?
प्रमुख मागणी आहे की मी समुद्रवाणी ग्रामपंचायतची सरपंच असताना मॅडमनी माझ्या परवानगीशिवाय मासिक सभा घेतली. मग त्यांनी माझ्या परवानगीशिवाय मासिक सभा कशी का घेतली?
तुम्हाला विश्वासात घेत नाहीत ते?
मला विश्वासात न घेताच त्यांनी ग्रामसभा मासिक सभा घेतली.
मग
मग का नाही घेतलं? काय याचं कारण एकच असू शकतं की त्यांना मी एक दलित समाजाची महिला सरपंच आहे आणि त्यांना हे आवडत नाही, म्हणून त्यांनी मग मला विश्वासात न घेता हे केलं असेल.
मग आता आज काय मागणी आहे तुमची? मग
आज माझी मागणी आहे की
काय त्यांच्या विरोधात तुम्हाला नेमकं काय काय अडचणी येतात ते सांगा. असं सांगा, कागदाकडे बघू नका.
मॅडम मला बस म्हणजे ग्रामपंचायतमध्ये बसता उठता म्हणजे टॉर्चर करतात, बोलताना बोलताना वगैरे व्यवस्थित बोलत नाहीत त्या माझ्याशी.
कसं काय म्हणतात तुम्हाला?
एखादं जर काम असेल काही त्यांना मी जर विचारलं तर त्या मला म्हणतात की तुला काय सांगायचं आहे, तुला सांगायची काय गरज आहे तुझी काय.
तुम्हाला अरे तुला बोलतात?
हो मॅडम अरोतर बोलतात आणि तसं माझ्याकडे एक पुरावा पण आहे त्यांच्याबद्दल, मी दाखवते लगेच.
काय पुरावा आहे? दाखवा बरं काय.
हे बघा, व्हिडिओ आहे. आणि ह्या 30 तारखेला आमची मासिक सभा होती, त्या मासिक सभेमध्ये त्यांनी माझ्याशी अशी आरेवारेची भाषा करून मला त्यांनी अपमानित केलेलं आहे.
मग त्याच्यानंतर तुम्ही तक्रार केली नाही कुठं?
तक्रार केली बीडीओ साहेबांकडे. मी त्यांच्या बदलीसाठी पण 3-4 महिन्यापासून प्रयत्न करत आहे. त्यांनी पण माझे काय म्हणजे माझी मागणी काय त्यांनी हे करून दिलेली नाही आणखी.
मग आता काय निर्णय घेणार तुम्ही?
माझी मागणी आहे की मला ग्रामसेवक मॅडम बदलून द्याव्यात आणि आपले इथले स्थानिक
कोण कोण तुम्ही शिफारस कोणासाठी केली असं काय?
नवीन ग्रामसेवक मॅडमसाठी शिफारस केलेली आहे.
कुठल्या?
राठोड मॅडम म्हणून आहेत.
बरं, ते राठोड मॅडम तुम्हाला पाहिजे गावासाठी?
हो, पाहिजे.
आता तुम्ही त्याच्यात लिहिलेलं आहे की अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. काय?
हा, त्यांनी ह्या जातीद्वेषामधून माझ्याशी असं बोलणं केलेलं आहे, त्याच्यामुळं मग माझी मागणी आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि मॅडमला पाठीशी घालणारे आमच्या गावातील काही पुढारी आहेत आणि आपल्या स्थानिक लेवलचे सत्ताधारी पक्षाचे नेते, मी काही नाव घेणार नाही, पण त्यांनी समजून जावं की त्यांच्यामुळे त्यांनी त्यांच्या स्थानिक पुढाऱ्या, आमच्या गावातील स्थानिक पुढाऱ्यांना हाताशी धरून ह्या मॅडमना पुढं करून माझ्या विरोधात हे सगळे असे कटकारस्थान चालू आहेत, बऱ्याच दिवसापासून चालू आहेत. मग मी दादांनाही मी सांगितलं होतं की राणा दादांना.
कोणत्या दादांना? अच्छा.
हा, सांगितलं होतं की दादा मला ह्या ग्रामसेवक मॅडम बदलून हव्या. त्यांना मी 4 वेळा सांगितलं होतं आणि विशेष अर्चना ताईंना पण मी 4 वेळा सांगितलं होतं की मला ह्या ग्रामसेवक मॅडम बदलून हव्या आहेत. तर त्या मला म्हणल्या होत्या की तुमच्या गावातील जे पुढारी आहेत ते तू जर बेटा जर काम करत असतील चांगलं तर ते तुला करू देणार नाहीत, कारण त्यांनी त्यांच्या काळामध्ये कामं केलेली नाहीत असं म्हणलेलं असताना सुद्धा मी इथं आल्यावर पण त्यांना फोन केला होता, पण त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि ताईंनी, अर्चना ताईंनी, त्याच्यामुळे मग माझं काम थांबलं तसंच.
कोणत्या ताई?
मग त्याच्यानंतर मग बरेच दिवसानंतर परत मग थोडे दिवस गेल्याच्या नंतर परत त्यांच्याकडे मी अर्ज केला की माझे ग्रामसेवक मॅडम तुम्ही मला बदलून द्या, ग्रामसेवक मॅडममुळे मला खरंच त्रास होतोय म्हणून सांगितलं, पण त्यांनी काही माझं म्हणजे एवढंही केलंच नाही. आणि याच्यामध्ये हात आहे माननीय श्री राणा जगजितसिंह पाटील साहेबांचा हात आहे, असू शकतो, शक्यता नाकारता येत नाही.
कशामध्ये?
हे माझ्या ग्रामसेवक मॅडमची बदली न होणं, थांबणं याच्यामध्ये, आणि त्यांच्यामुळे बऱ्याच गोष्टींमध्ये आम्हाला त्रास होत आहे. आणि माझ्या परिवाराला, कुटुंबाला, सगळ्यांना असं जीवे मारण्याची धमक्या सुद्धा आलेल्या आहेत साहेब आम्हाला.
कोणी दिलं धमकी तुम्हाला?
स्थानिक पुढाऱ्यांनी, मी नाव सांगणार नाही.
सांगा ना नाव सांगा.
नाव सांगणार नाही.
मग तुम्ही धमकी दिली तर मग तक्रार का केली नाही त्याची? पोलीस स्टेशनला तक्रार करायला पाहिजे होती ना?
नाही केली का?
का केली नाही तक्रार? करायला पाहिजे होती.
पदावरून पायउतार करण्याची त्यांनी मला भीती घातली होती की आम्ही तुम्हाला असं करू तसं करू, त्याच्यामुळे मग तक्रार केली नाही. आणि धाराशिवला माझे मिस्टर रोज येतात जातात, एकटेच असतात, मग त्यांचं काय सांगावं, त्यांनी जर येता जाता जर ऍक्सिडेंटमध्ये वगैरे जर काय घडवून आणलं केलं त्याच्यामुळे.
होय, काय म्हणत पती सोबत आहेत मॅडमचे, पण थांबा, प्रकरणाची दुसरी बाजू पण दाखवणार आहे मी. ग्रामसेवक काय म्हणतात ते पण दाखवणार आहे. सुरुवातीला यांचं काय मत आहे जाणून घेऊया आपण. पती आहेत मॅडमचे, काय आहे? नाव काय तुमचं?
हा, माझं नाव संतोष राम हनुमंते, मी राहणार समुद्रवाणीचा आहे. आणि 2022 एंडिंगला माझी पत्नी लोकनियुक्त सरपंच म्हणून समुद्रवाणी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि त्या राखीव असल्यामुळं मागासवर्गीय पद त्या ठिकाणी राखीव होतं, त्यातून त्या निवडून आलेले आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही निवडणुकीला होतो त्यावेळेस सन्माननीय राणादादा साहेब यांचे कार्यकर्ते BJP पॅनलमधून आम्ही निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर एक 2-3 महिन्याचा जो कालावधी आहे तो बऱ्यापैकी गेला आणि परत या गाव पुढाऱ्यांना सवय लागून गेलेली आहे की आमच्याच घरात सत्ता पाहिजे, आमच्याशिवाय कोणाकडे सत्ता नको. आणि त्यातून एक मागासवर्गीय महिला सरपंच झाले आणि मागासवर्गीय महिला सरपंचाच्या समोर आम्ही बसून कसा कारभार करून घ्यायचा ही त्यांची धारणा आहे. आणि त्या धारणेतून त्यांनी गावातील काही लोकांना हाताशी धरून आमच्या विरोधात वेगवेगळे कटकारस्थान रचण्याचं.
आता तुम्ही आज एकच दिवस हे धरणे आंदोलन करणार आहात का पुन्हा नंतर करणार आहात?
नाही नाही, आमच्या जरी आजच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत.
अच्छा, म्हणजे आज फक्त आंदोलन आहे तुमचं, उपोषण नाही आज?
हो, आज फक्त आंदोलन आहे आणि याची पूर्वकल्पना आम्ही गेली 4-5 महिन्यापासून सन्माननीय या आपल्या धाराशिव जिल्ह्याचे धाराशिव तालुक्याचे जे गट विकास अधिकारी आहेत सन्माननीय कांबळे साहेब यांच्याकडे पण आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला की या अशा अशा मॅडम आहेत आणि त्या सरपंचाला विश्वास.
तर लक्ष देत नाही का ते? साहेब काय म्हणले?
साहेब त्या ठीक आहे बघूया, कोणाचं काय म्हणणं आहे बघूया. आणि सदरील गावातील जे गाव पुढारी आहेत ते काय करतात, गावामध्ये आमच्या परळी वैजनाथ अक्कलकोट हायवेचा काम चालू आहे गावांतर्गत, त्या ह्याचं कामासाठी लोकांच्या डुप्लिकेट सह्या घेतात आणि इथं आमदार साहेबाकडे आणून देतात की गावातील लोक म्हणतात की मॅडम खूप चांगले आहेत, मॅडमचं काम प्रामाणिक आहे आणि त्यांची बदली काय करू नका. फक्त सरपंच म्हणतायत की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काम करत नाहीत म्हणून सरपंचांना फक्त बदली हवी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं सन्माननीय कांबळे साहेबांनी आमची जी ग्रामसेवक बदलण्याची कारवाई आहे ती थांबवलेली आहे. आणि याच्यानंतर आम्ही आपल्या धाराशिवचे डेप्युटी CEO असतील यांच्याकडे पण वारंवार आम्ही गेलेलो आहोत. त्यावर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की ग्रामसेवक बदलीचा जो विषय जो आहे तो BDO लेवलला येतो, हां, त्यामुळं तुम्ही BDO साहेबांना भेटा अशी त्यांनी आम्हाला बोललेलं आहे.
मग आता आजच्या मागण्यात तुम्ही किती वेळ थांबणार आहे तिथं आता?
आजच्या मागण्यावर आम्ही जोपर्यंत कलेक्टर ऑफिसवरून कोणी आमच्याकडे येत नाही, आम्हाला रितसर पत्र देत नाही किंवा डेप्युटी CEO साहेबाचा कोणी प्रतिनिधी आमच्याकडे येऊन पत्र देत नाही किंवा स्वतः BDO साहेबांनी या ठिकाणी यावं आणि आम्हाला या आमच्या मुद्द्यावर जे काही आमचं म्हणणं आहे त्याचा निरसारण करावं अशी आमची मागणी आहे.
बघा इथं आंदोलन सुरू आहे, धरणे आंदोलन. समुद्रवाणीच्या सरपंचबाई आहेत आणि त्यांचे पती पण आहेत, काही कार्यकर्ते पण आहेत त्यांच्यासोबत. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत? ग्रामसेवक महिला सुद्धा त्या ठिकाणी ग्रामसेवक सुद्धा महिलाच आहेत आणि सरपंच पण महिलाच आहेत. या सरपंच मॅडम जे आहेत त्यांची तक्रार काय आहे, आता ग्रामसेवक मॅडम जे आहेत त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. दूध का दूध पाणी का पाणी. चला आपण आता ग्रामसेवक काय म्हणतात मॅडम पाहूया आपण. बघा, समुद्रवाणी या ठिकाणच्या सरपंचाचं तिथं आंदोलन सुरू आहे, महिला सरपंच आहेत आणि त्या गावच्या ग्रामसेवक सुद्धा महिला आहेत. आता प्रकरणाच्या दोन्ही बाजू मी तुम्हाला सतत दाखवत असतो, दूध का दूध पाणी का पाणी. आता प्रकरणाची दुसरी बाजू, एक बाजू दाखवली मी तुम्हाला सरपंचाची, काय मत आहे त्यांचं नेमकं, त्यांनी ग्रामसेवकावर काय आरोप केले आहेत, समुद्रवाणीचा विषय आहे. तुम्ही आताच चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला वेगवेगळे विषय बघायला मिळतील. आपण ग्रामसेवक मॅडम आहेत आपल्यासोबत, त्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत आता. मॅडम, तुम्ही समुद्रवाणीच्या ग्रामसेवक आहात.
हो.
बरं, काय नाव तुमचं?
शिंदे अयोध्या शंकर.
बरं, आता आज तिथं उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे आणि तुमच्यावर आरोप केले त्यांनी की तुम्ही मनमानी करताय, तुम्ही त्यांचं ऐकत नाही, तुमच्यावर अट्रॉसिटी दाखल करावी असं मत आहे त्यांचं.
मी मनमानी कुठल्याच गोष्टीची केलेली नाही, कुठल्याच कामात मनमानी करताच येत नाही ग्रामसेवकला मनमानी, कारण सरपंच अध्यक्ष असल्यामुळे सगळ्या गोष्टी त्यांना विचारूनच आम्हाला कराव्या लागतात, त्याच्यामुळे मनमानीचा विषयच येत नाही.
मग आता जे आज जे आंदोलन सुरू आहे त्यांचं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? त्यांनी तुमच्यावर आरोप केलेत खूप काही.
त्यांचं आंदोलन फक्त एवढ्यासाठीच आहे, त्यांची आर्थिक बाजू कमकुवत आहे, त्यांचा सोर्स, आर्थिक सोर्स त्यांचा काहीच नाही, त्यांना शेतीबाडी नाही किंवा त्यांना कुठली प्रॉपर्टी नाही. त्याच्यामुळे त्यांनी मला सुरुवातीला ज्यावेळेस रुजू करून घ्यायचं त्यावेळेस पंचायत समितीला आल्या होत्या, त्यावेळेसच त्यांनी मला स्पष्ट भाषेत सांगितलं होतं, मॅडम तुम्ही मला लहान बहिणीसारखं सांभाळून घ्यावं लागेल. ती लहान बहिणीसारखं सांभाळून घेण्याचा उद्देश का आहे हे आता माझ्या लक्षात आलं आहे, कारण त्यांनी मला प्रत्येक आठवडे बाजार मंगळवारी असतो आपल्या समुद्रवाणीचा, आणि प्रत्येक आठवडे आपल्याला जे काही कामासाठी मजुरं लावलेले असते त्या मजुरांचं पेमेंट काढावं लागतं. त्या पेमेंटमध्ये ह्याने प्रत्येक आठवड्याला मला 5,000 रुपये, 7,000 रुपये, 4,000 रुपये काढून द्या म्हणतात. मग मी कुठले काढून देणार ह्यांना प्रत्येक वेळेस पैसे? त्याच्यासाठी फक्त ह्यांना माझी अडचण व्हायला लागली आणि माझी बदली करावी यासाठी त्यांचा हा हेतू चालू आहे. आणि अट्रॉसिटीचा गुन्हा करण्यासारखं मी काही केलंच नाही, मी त्यांना कुठल्या जातीवाचक भाषा केलेली नाही किंवा काहीच नाही, त्याच्यामुळे अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करायचा विषयच येत नाही. त्यांचं म्हणणं काहीही असेल,
तुम्ही त्यांना अरे अरे तुझी भाषा बोलता, अरे
अरेतुरेची भाषा तर बोललेलीच नाही, हा अजिबात नाही अरेतुरेची भाषा बोलली. उलट त्यांनीच मला हात बडवू बडवू टेबलवर हात बडवू बडवू बोललेत त्यांनी मला, शिवाय सरप मला त्यांनी दिलाय हात बडवू बडवू टेबलवर.
कोणी दिलंय?
सरपंच मीरा हनुमंत यांनी. हां,
मग मग आता त्यांचं तर आंदोलन सुरू आहे, ते म्हणतात तुम्हाला तिथं नको आहे, तुमची बदली करा.
झाली ठीक आहे की बदली, कोण नाही म्हणतंय. गाव 9 सदस्य एकीकडे आहेत, सगळं गाव एकीकडे आहे आणि एकटे सरपंच एकीकडे आहे. 9 सदस्याच्या विरुद्ध सरपंच आहे. जर 9 सदस्य करा म्हणले बदली तर होईल बदली. हां, बदली झाली तर मला दुःख नाही, मला काय विश्वासात घेत.
तुम्ही त्यांना विश्वासात घेत नाहीत म्हणा, तुम्ही त्यांना न बोलवताच मासिक सभा घेतली.
मासिक सभेचा विषय तो कसा झाला सर, आपल्याला बांधकाम विभागाचं असं सध्या रस्त्याचं काम चालू आहे तिथं समुद्रवाणी गावामध्ये, आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे रस्त्यालगत अतिक्रमण आहे इथं. मग आपल्याला 5 तारखेला बांधकाम विभागाचं पत्र आलं की रस्त्यालगतचे अतिक्रमण काढून घ्या, ग्रामपंचायतीला पत्र आलं. मग 5 तारखेला पत्र आल्यानंतर मी माझ्या हातात पत्र 5 वाजता पडलं. 5 वाजता पत्र पडल्यानंतर मी घरी गेल्यानंतर एक 7च्या दरम्यान त्यांना ते व्हॉट्सअपला ग्रुपला टाकलं पत्र, सरपंचाच्या ग्रामपंचायतच्या ग्रुपला टाकलं, सरपंचाच्या ग्रुपला टाकलं, उपसरपंचाच्या ग्रुपला टाकलं, आणि त्यांना म्हणलं की ह्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला उद्या मासिक बैठक तातडीची कॉल करावी लागेल.
मग ह्याच्यावर मला रिप्लाय त्यांचा काहीच आला नाही, होय नाही काहीच नाही. मग दुसऱ्या दिवशी मी 9:45 वाजता ग्रामपंचायतमध्ये गेले. 9:45 वाजता ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर सरपंच मीरा हनुमंते एक 10:30च्या दरम्यान ग्रामपंचायतमध्ये आल्या. मला म्हणलं तुम्ही कुणाच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावली, कुणाला विचारून बोलावली? मी म्हणलं विचारण्याचा प्रश्न नाही, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पत्र टाकले, मेसेज टाकला होता, त्या अनुषंगाने मी बैठक बोलावली म्हणजे ह्या पत्राच्या अनुषंगाने. आणि गावातील लोकांचं पण निवेदन आलं होतं की अतिक्रमण काढा म्हणून. ह्या निवेदनाच्या अनुषंगाने आणि पत्राच्या अनुषंगाने आपण तातडीची बैठक कॉल केली. म्हणून 9 सदस्य ग्रामपंचायतमध्ये उपस्थित होते. ह्यांनी ग्रामपंचायतमध्ये बसल्या नाहीत, बसा म्हणले, बाकीचे लोक सुद्धा म्हणले सरपंच बसा, तर त्यांनी मला बसायचं नाही, मला मासिक मिटिंग घ्यायचं नाही, कारण माझ्याच घराचं अतिक्रमण आहे, मी कशी मासिक बैठक घेऊ, असं त्यांचं म्हणणं आलं तिथं. कारण त्यांच्या घराचं अतिक्रमण आहे, रस्त्यालगत जे आहे त्यांचं पण अतिक्रमण आहे आणि त्यांचं अतिक्रमण निघतंय ह्या भीतीपोटी त्यांनी मासिक बैठकीला थांबल्या नाहीत. आणि त्या थांबलेल्या नसल्यामुळं मग 9 सदस्य उपस्थित होते. मी उपसरपंचाच्या अध्यक्षतेखाली मासिक बैठक पार पाडली.
तुम्ही भ्रष्ट कारभार करताय, तुम्हाला गाव पुढारी तुमची पाठराखण करतात असा पण आरोप केलाय.
कुठं भ्रष्ट कारभार केलेला दाखवून द्यावा त्यांनी, कुठं का भ्रष्ट कारभार केला त्यांनी. भ्रष्ट कारभार करण्यास भाग पाडतात मला, मग आठवड्याला 5,000 7,000 काढून द्या म्हणून. पण मी ती भ्रष्ट कारभार करत नाही म्हणून तर त्यांना बदली करायची. हां,
म्हणजे तुम्ही त्यांना सहमत नाहीत,
सहमत नाही मी त्यांच्या ह्याला.
तुम्ही ते जागेचा मोजणीचा एक विषय आहे काहीतरी तो काय,
जो माझ्या जागेच्या मोजणीच्या संदर्भात, त्यांच्या जागेच्या संदर्भात एक अर्ज ग्रामपंचायतीला आला होता की सरपंचाच्या नावे असलेल्या मिळकतीच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मिळकतीच्या मोजणी करून द्यावी म्हणून. कारण गावाला पण पूर्ण माहीत आहे सरपंचाचं अतिक्रमण आहे. सरपंचाच्या गावामध्ये 2 जागा आहेत, एक आईच्या भावाच्या नावानं आहे आणि एक त्यांच्या स्वतःच्या नावानं आहे. स्वतःच्या नावाचं तिथं त्यांचं 12 फूट अतिक्रमण आहे, पूर्ण एक रूम अतिक्रमणमध्ये त्यांची इथे आहे. आणि इकडं भावाच्या आईच्या नावानं आहे, तिथं पण 2-3 फुटाचं अतिक्रमण आहे. मग ते एक तक्रारी अर्ज आल्यामुळं त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगानं आम्ही तिथं गेलो. प्रत्यक्ष गेल्यानंतर फक्त आम्ही टेप लावून जागा किती आहे ती बघितली. आम्ही काय अतिक्रमण सिद्ध केलेलं नाही किंवा घोषित केलेलं नाही. वरिष्ठ अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी ज्यावेळेस तिथं तक्रार होईल त्यावेळेस अतिक्रमण आहे का नाही घोषित करतील.
म्हणजे आजचं जे आंदोलन आहे हे तुमच्या विरोधात आहे का नाही?
हां, माझ्या विरोधात असण्याचा विषयच नाही ना. हां, आरोप करण्याला काय खोटे आरोप केलेत त्यांनी सगळे,
त्यांनी तुमच्यावरच आरोप करतात, म्हणजे हे जे आरोप केले त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
संपूर्ण संपूर्ण खोटे आरोप आहेत त्यांचे. हो,
तुमचं काय मत आहे मग याच्यावर?
माझं काय मत, त्यांचे खोटे आरोप आहेत, त्यांचा कुठलाच मुद्दा शासनाने बी हे करू नये, धरण्यात येऊ नये आणि जे काय असेल ते बघावं.
म्हणजे चौकशीची मागणी करतात
करू दे की चौकशी, काय हरकत नाही, चौकशी जरूर करू दे.
तुम्ही, मान्य आहे चौकशी केली?
हो, मान्य आहे चौकशी केलेली मला, कारण माझा भ्रष्ट कारभारच नाही, त्याच्यामुळे मला चौकशीची भीतीच नाही ना.
अच्छा, बघा, प्रकरणाची दुसरी बाजू दाखवली मी तुम्हाला. दूध का दूध, पाणी का पाणी. विषय काय असतात, खरी खरी जी बाजू आहे ती कोणाची आहे तुम्हीच बघा. मी तुम्हाला दोन्ही बाजू समोर आणून ठेवलेल्या आहेत. नेमकं कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं हे तुम्हीच आता बघून ठरवा. नेमकं असतंय काय, होतंय काय आणि झालेलं असतंय आणि सध्याचं काय चालू आहे, मी तुम्हाला सर्व विषय दाखवलेला आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. प्रकरणाच्या दोन्ही बाजू कशा वाटल्या नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती असतील, ग्रामीण भागातील असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 62 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला देधडक बेधडक दाखवण्याचं काम करतोय. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.